तुम्हाला कोणी म्हटलं की राजन साळवी हे त्या पक्षात गेल्यामुळे ठीक आहे आम्हाला वाईट वाटलं की ते आमचे फार जुने सहकारी होते त्यांना पक्षानं तीन वेळा आमदार केलं त्यांना पक्षानं नगराध्यक्ष केलं त्यांना पक्षात अनेक महत्वाची पद्धत मिळाली पण माणूस सत्ता गेल्यावरती जो तडफडत राहतो याला आम्ही शिवसैनिक म्हणत नाही स्वतःला ते शिवसैनिक समजत होते ना बाळासाहेबांचं कडवट बाळासाहेब अनेक काळ सत्तेशिवाय राहिले आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे सत्तेशिवाय राहिले आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आम्ही कधी आमदार खासदार होऊ बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदू हृदय सम्राटांनी त्यांच्या आयुष्यातला संपूर्ण काळ हा सत्तेशिवाय काढलेला आहे सत्ता आम्हाला फार उशिरा मिळाली आणि आम्ही सगळे सत्ता नसताना सुद्धा माननीय बाळासाहेब ठाकर्यांबरोबर राहिलो यापुढे राहू सत्ता हे सर्वस्व नाही हे जे आता राजन साळवींसारखे लोक आहेत त्यांना मी म्हणतो संकट काळामध्ये नेत्याबरोबर बरोबर राहायला पाहिजे पक्षा पक्षाबरोबर राहायला पाहिजे तुमच्या पक्षातले मतभेद नंतर दूर करता येतील तुम्ही का, तुम्ही काही कारण देत आहे जाण्याची तुम्हाला पक्षानं तुम्ही राजन साळवी आज जे दिसत आहे राजन साळवी म्हणून तुमची किंमत आहे ती शिवसेना या चार अक्षरामुळे तुम्हाला शिवसेनेनं नगराध्यक्ष जिल्हा प्रमुख तीन वेळा आमदार केलं नसतं तर कोण राजन साळवी किंवा कोण अगदी तुमच्यावर खालच्या पातळीवर टीका केली आहे म्हणजे काय केली राजन साळवी राजन साळवी हा की नाही असताना तर अनेक उदाहरणं मी ते देऊ शकले असते पण ते कुठे उदाहरण देऊ शकले नाही